Yavatmal जिल्ह्याच्या बाबुळगाव तालुक्यातील टाकळ गावात एक अजब प्रकार घडला आहे. येथील रहिवासी अल्पभूधारक शेतकरी चंद्रशेखर अप्पाजी गावंडे वय सत्तर यांच्या मालकीची शेतजमीन बेंबळा प्रकल्पाच्या कालव्याला लागून आहे. गेल्या वर्षी झालेल्या अतिवृष्टीने त्यांचे शेत अख्खे खरडून गेल्यामुळे शेत वहिवाटीसाठी पूर्ण निकामी झाले. तसेच शेतीमध्ये सिंचनाकरता असलेले मोटर पंप व इतर कृषी साहित्य सुद्धा वाहून गेले. झालेल्या नुकसानाचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळण्यासाठी या शेतकऱ्याने शासनाच्या पायऱ्या झिजवल्या, मात्र काहीच मिळाले नाही. उलट सदर शेतकऱ्याचे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये निधन झाले असून आता मुलगा अतुल चंद्रशेखर गावंडे शासन दरबारी चकरा मारत आहे. विशेष म्हणजे दरवर्षी पीक पेरा नमूद करणाऱ्या शेतकऱ्याची जमीन पीक विमा कंपनीने पडीत दाखवल्याने शेतकरी शासकीय मदतीपासून वंचित आहे. मोदी की गॅरंटी असलेल्या मोदी सरकारमध्येच नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यावर पायपीट करण्याची वेळ आली आहे.
माझे नाव अतुल चंद्रशेखर गावंडे आहे आणि माझे वडील चंद्रशेखर आप्पाजी गावंडे चंद्रशेखर आप्पाजी गावंडे ही यांची शेती कोपरा जानकर येथे गट शे गट नंबर एकशे पंचवीस एक हेक्टर ब्याऐंशी आर आहे आणि हे सोळा सात दोन हजार तेवीसला पूरपिढीमध्ये पूर्ण वाहून गेली आणि वाहून गेली आणि त्यांची हे शेती वाहून गेल्यामुळे खरडून पूर्ण शेतामध्ये पीक असताना पूर्ण खरडून गेली. त्यामुळे त्यांचं वारंवार शासनाला आपण निवेदन दिले आणि सगळ्यांना आणि मंत्री महोदयांना निवेदन दिले आणि सगळ्या प्रशासनाला निवेदन देऊनही आपल्याला सात ते आठ महिने कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. शेवटी म्हणून वडिलांची ही त्यांनी अठ्ठावीस आठ दोन हजार एकला त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने शेतात मृत्यू झाला मृत्यू झाला आणि ही अशी आपत्ती माझ्यावर आलेली आहे. एवढं सारं घडूनसुद्धा ही शासनाने मला आणि माझ्या परिवाराला माझ्या वडिलांसारखी आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्याची इच्छा दिसत आहे आणि सगळ्या निधी कोणत्याही निधीतून मला व- सगळ्या निधीतून वगळण्यात आलेले आहे माझ्या वडिलांच्या नावे असलेले आणि शासन कोणताही प्रतिसाद देऊन देऊ राहिलेले नाही. माझं शेत हे वाहतीत आहे आणि दरवर्षी आम्ही पेरेपत्रक वगैरे सर्व काही गोष्टी करत असतो. यावर्षी त्यासुद्धा केल्या आहे, पण आम्ही सगळं करत असूनसुद्धाही ही वाहून गेल्यामुळे आणि तसेच विमा कंपनी धारकांनी आम्हाला कोणताही मोबदला नाही आणि त्याचा पर्यायी व्यवस्थाही ठेवली नाही आणि त्यांनी असं पडीत म्हणून ही जमीन लिहून पाठविली आहे. त्यांचा आम्ही मी कॉटनचा ऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी रुपयाचा असा क्लेम केला, विमा कंपनीला क्ले ऑनलाईन क्लेम केला होता आणि त्याची कंप्लेंटसुद्धा दिली आहे पाच ऑगस्टला, पण त्यावर ती व्यतिरिक्त कोणा कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद नाही आणि यादीमध्ये नावसुद्धा नाही. अशी विपरीत परिस्थिती माझ्यावर घडलेली आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.